लोकसभा निवडणुकीत विरोधकांचे खोटे नरेटिव्ह चालले, परंतु विधानसभा निवडणुकीत झिरो झाले, तेव्हा खोट्या नरेटिव्हचा फटका कसा बसतो हे विरोधकांना कळलं असेल, अशी शालजोडीतील टीका आमदार संजय केळकर यांनी महाविकास आघाडीवर केली आहे. सर्वोच्च न्यायालयानं EVMबाबत स्पष्टता केल्यानंतरही तक्रारी करणाऱ्या विरोधकांनी आत्मपरीक्षण करावं असा सल्लाही आमदार केळकर यांनी दिलाय. ठाणे शहर विधानसभा क्षेत्रातून महाविकास आघाडीसह मनसेचे पानिपत करून 58,000च्या मताधिक्यानं निवडून आलेल्या भाजपच्या आमदार संजय केळकर यांनी शुक्रवारी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध विषयांवर भाष्य केलं. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान होण्याचा क्षण भाजपच्या तमाम कार्यकर्त्यांसाठी आनंदाचा क्षण असल्याचं सांगत 2.5 वर्षांपूर्वी फडणवीस यांनी वरिष्ठांचा निर्णय खिलाडू वृत्तीनं स्वीकारल्याची आठवण जागवली. विरोधक EVM आणि मतमोजणीवर आक्षेप नोंदवत असल्याबाबत विचारलं असता आमदार केळकर यांनी सर्वोच्च न्यायालयानं याबाबत स्पष्टता केल्यानंतरही ही मंडळी अजूनही मतमोजणी आणि EVM मध्येच आहेत, त्यांना दुसरा काही विषयच नाही. खरं म्हणजे विरोधकांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. सारखं सारखे खोटे नरेटिव्ह वापरले तर कसा फटका बसतो हे त्यांना आता कळलं असेलच. तेव्हा विरोधकांनी बोलत राहावं, तेवढ्या जनतेचा रोष पुढच्या काळात पण त्यांना पाहायला मिळेल असं भाकीतही आमदार केळकर यांनी केलं आहे.